नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या आवक आली बारा हजार क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला तीनशे चाळीस, जास्तीत जास्त भाव मिळाला सोळाशे एक, सर्वसाधारण भाव मिळाला एक हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याची आवक आली तेरा हजार सहाशे नऊ क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सोळाशे, सर्वसाधारण भाव मिळाला एक हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती पारनेर येथे लाल कांद्याची आवक आली पंधरा हजार चारशे शहात्तर क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला अठराशे, सर्वसाधारण भाव मिळाला अकराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे लाल कांद्याची आवक आली चार हजार वीस क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला सहाशे पंचवीस, जास्तीत जास्त भाव मिळाला बाराशे एक, सर्वसाधारण भाव मिळाला अकराशे पंधरा रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती सटाणा येथे लाल कांद्याची आवक आली चार हजार सहाशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला एकशे दहा, जास्तीत जास्त भाव मिळाला तेराशे नव्वद, सर्वसाधारण भाव मिळाला नऊशे पंच्याहत्तर. पुढील बाजार समिती मनमाड येथे लाल कांद्याची आवक आली चार हजार क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला अकराशे चौऱ्याऐंशी, सर्वसाधारण भाव मिळाला एक हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती संगमनेर येथे लाल कांद्याची आवक आली पाच हजार नऊशे सत्तेचाळीस क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला एकशे पन्नास, जास्तीत जास्त भाव मिळाला एक हजार पाचशे एक, सर्वसाधारण भाव मिळाला आठशे पंचवीस रुपये. पुढील बाजार समिती कळवण येथे लाल कांद्याची आवक आली तीन हजार तीनशे क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला चारशे पन्नास, जास्तीत जास्त भाव मिळाला चौदाशे पंचवीस, सर्वसाधारण भाव मिळाला नऊशे एक रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याची आवक आली अठरा हजार क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला चारशे, जास्तीत जास्त भाव मिळाला बाराशे ऐंशी, सर्वसाधारण भाव मिळाला अकराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याची आवक आली बावन्न हजार एकशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त भाव मिळाला अठराशे, सर्वसाधारण भाव मिळाला एक हजार रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे तेरा हजार एकशे सतरा क्विंटलच्या आवक आली, कमीत कमी भाव मिळाला नऊशे, जास्तीत जास्त भाव मिळाला दोन हजार, सर्वसाधारण भाव मिळाला पंधराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती येवला येथे लाल कांद्याची आवक आली चौदा हजार क्विंटलची, कमीत कमी भाव मिळाला चारशे पन्नास, जास्तीत जास्त भाव मिळाला बाराशे ऐंशी, सर्वसाधारण भाव मिळाला एक हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे अकरा हजार चौऱ्याऐंशी क्विंटलच्या आवक आली, कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त भाव मिळाला सतराशे, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे पाच हजार तीनशे अठ्ठावीस क्विंटलच्या आवक आली, कमीत कमी भाव मिळाला चारशे, जास्तीत जास्त भाव मिळाला सोळाशे, सर्वसाधारण भाव मिळाला एक हजार रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान, धन्यवाद.